कारण योग्य आणि अयोग्य याचं चयन सद्गुरूंच्या ज्ञानप्राप्तीच्या या प्रवाहामध्येच शिष्य तो स्वीकार करत असतो. भौतिक जगामध्ये आपण आपलं जीवन क्रमित करत असताना, जगत असताना बाह्य स्वरूपातील असणारा मोह या मनुष्य देहाला अविवेक विचार निर्माण करून अविवेकाकडे प्रोत्साहित करत असतो आणि प्रोत्साहित करून तो मनुष्य त्या अविवेक विचाराच्या प्रादुर्भावाने वाईट अशा मार्गाकडे आपलं जीवन हे व्यतीत करत असतो. आणि त्यामध्ये मनुष्यातील असणाऱ्या या अनमोल जीवाचा हा ऱ्हास होत असतो. मग अनमोल जीवन कोणतं आणि अविवेक विचार कोणते हे तुम्हाला सद्गुरु सान्निध्य जेव्हा प्राप्त होतं आणि सद्गुरु तुम्हाला जेव्हा ज्ञान देतात, त्या ज्ञानाच्या माध्यमातून तुमच्या या जीवन प्रवासामध्ये अनमोल जीवनाचं असणारं अमृत हे तुमच्या जीवनाला सारथ्य करत असतं. जेव्हा हा विचार येत असतो की सद्गुरू Ramannath Maharaj यांची कृपा, यांची छाया हे माझ्या शरीराभोवती अखंड रूपाने असताना जर मी हा चुकीचा मार्ग स्वीकारला तर सद्गुरू मला शासन करतील आणि हे चुकीचं आहे हे आपण स्वीकारलं नाही पाहिजे आणि आपण या मार्गाकडे न जाता सद्गुरूंनी शिकवलेल्या सत्य धर्म या विवेक अशा विचारांनी आपलं जीवन हे आपण क्रमित करून त्या मार्गाने आपण पदार्पण करून त्या उद्देशापर्यंत पोहोचलो पाहिजे. हा विचार सद्गुरूंच्या सेवेशिवाय प्राप्त होणार नाही.
भौतिक या इच्छा आकांक्षा यांची पूर्ती झाली म्हणजे सद्गुरू प्राप्त झाले असे नाही. सद्गुरू त्यांच्या अस्तित्वाची जाणीव तुम्हाला करून देतात की ही भौतिक इच्छा पूर्ती करण्यासाठी माझ्या समोर कृपेचा एक कण हा खूप मोठा आहे. तर तुझ्या जीवनाचा उद्धार करण्याकरता माझी कृपा छाया, कृपा आशीर्वाद तुला जरासाही वेळ लावणार नाही. या मनुष्याच्या इच्छा आकांक्षाच्या पूर्तीने सद्गुरू आपल्याला अनुभूती देत असतात. पण मनुष्याच्या मनातील असणारा हा वेग त्या इच्छा आकांक्षाच्या भोवती सद्गुरूंची तुलना करून तो मनवेगाच्या विचारांनी भ्रमित होत असतो आणि भ्रमित होऊन त्या सद्गुरूंना ऐहिक इच्छेपुरती मर्यादित ठेवत असतो. जर एखादी इच्छापूर्ती झाली म्हणजे सद्गुरूंची कृपा आहे आणि एखादी इच्छापूर्ती झाली नाही म्हणजे सद्गुरूंची कृपा नाही. आजच्या इच्छेच्या त्या सामान्य इच्छापूर्ती आपण सद्गुरूंची तुलना करतो. जे ब्रह्मांडाचे नायक आहेत, ज्यांनी या ब्रह्मांडाचं रचना केली, ज्यांनी या ब्रह्मांडाचं पालन केलं, ज्यांनी या ब्रह्मांडाचं संगोपन करून या ब्रह्मांडाचं संहार करून पुनश्च ब्रह्मांडाची निर्मिती केली, अशा या विश्वगुरूंपासून ज्या तत्वाची निर्मिती झाली ते तत्व म्हणजे सद्गुरु तत्व. आणि हे सद्गुरु तत्व या ब्रह्मांडातील असणाऱ्या जीव मात्रांचं कल्याण करण्याकरता या भूतलावर अवतारित झाले की या ब्रह्मांडाचं संगोपन करण्याचं कार्य हे सद्गुरु तत्व करत असतं. हे सद्गुरु तत्व एवढं महान आहे, एवढं अगणित आहे, एवढं अतुलनीय आहे आणि एवढं निर्गुण आणि निराकार आहे की तुमच्या मनाच्या वेगातील असणाऱ्या विचारांच्या तुलनेत सुद्धा ते समावलं जाणार नाही की ज्या पुढे आकाश सुद्धा कमी पडेल. या अशा ईश्वरी तत्वाच्या सद्गुरूंना जेव्हा आपलं हे पामर शरीर हे भेटत असतं तेव्हा आपल्या या जीवनाला सद्गुरू सुवर्णमय केल्याशिवाय राहत नाही. सद्गुरूच्या तत्वाचा अंगीकार करणं म्हणजे सद्गुरूंनी दिलेलं प्रत्येक ज्ञान याचा स्वीकार करून त्याचं आचरण केल्यासारखं आहे. अहंकार मनोवृत्तीने मी सातत्याने सद्गुरूंशी, रमणनाथ महाराजांशी बोलत असतो, हा तुमचा अहंकार आहे. कारण सद्गुरू रमणनाथ महाराजांशी बोलण्याकरता ते महान तप याचा अंगीकार करून त्याचं आचरण करावं लागेल. अहंकाराच्या मनबुद्धीने बोलण्यापेक्षा तुमच्या भक्तिभावाने बोला, सद्गुरू तुम्हाला अनुभूतीने मार्ग दाखवल्याशिवाय राहणार. मी 40 वर्षाचा शिष्य आहे हा अहंकार जपण्यापेक्षा सद्गुरू सानिध्य ची सेवा मला एवढ्या वर्ष प्राप्त झाली, ती अखंड जन्मोन जन्मी प्राप्त व्हावी, हा नम्र भावाचा उद्देश ची पूर्ती करण्याकरता सद्गुरू समोर प्रार्थना करणं याला शुद्ध भक्तिभाव बोलत असतो. त्यामुळे जीवनामध्ये जेव्हा सद्गुरू आपल्या येत असतात, पण आपण सामान्य दृष्टीने त्याच्याकडे बघून आपण त्याचा अस्वीकार जेव्हा करत असतो तेव्हा तुमचं जीवन हे असफलतेच्या मार्गाकडे, तुमचं जीवन अविवेक मार्गाकडे पदार्पण व्हायला सुरुवात होते. कारण सद्गुरू ओळखण्याची ताकद तुमच्या या भक्तिभावामध्ये. तुमचा भक्तिभाव हा उच्चतम असणं गरजेचं आहे. आणि जेव्हा तुमचा भक्तिभाव उच्चतम असेल तेव्हा सद्गुरू जरी भिक्षुक रूपाने येऊ, सद्गुरू कुठल्या प्राणी मात्राच्या रूपाने येऊ, सद्गुरू कुठल्या जीव मात्राच्या रूपाने येऊ, त्या सद्गुरूंना तुम्ही भक्तिभावाने ओळखल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सद्गुरू Ramannath Maharaj सदैव सांगत असतात, याज्ञिकी कर्म करण्यापेक्षा भक्तिभावाचं कर्म करा की त्या या भक्तिभावाच्या कर्माने चराचरामधील असणारे या सद्गुरु गुरु तत्वाचा तुम्ही स्वीकार करा की सद्गुरु तत्व येथील झाडू मारण्यामध्ये सुद्धा भेटतो, सद्गुरु तत्व भोजन बनवून अन्नदान करण्यात सुद्धा भेटतो, सद्गुरु तत्व एखाद्या भुकेलेला जल प्राशन करण्याकरता तुम्ही दिलं त्याच्यात सुद्धा सद्गुरु तत्व भेटतं. म्हणजे त्याच्यात सद्गुरु आहे, सद्गुरु सेवा आहे. जीवनाच्या प्रत्येक अशा पावलो पावली तुम्हाला सद्गुरु ही अनुभूती देत असतात. तुम्ही चुकत असले तर तुम्हाला आत्मसाक्षात्कार करत असतात. पण तशी शुद्ध भक्तिभावाची दृष्टी आपल्या अंतकरणामध्ये असणं गरजेचं आहे. तुमचा अहंकार भाव तुम्हाला विनाशाकडे नेत असतो. आणि सद्गुरु Ramannath Maharaj बोलतात, इस घमेंड को तुम्हारे और मेरे बीच में आने मत देना. एक बार वो तुम्हारे और मेरे बीच में आ गई तो ना मैं तुमसे मिल सकता हूं, ना तुम मुझसे मिल सकते हो. इसलिए इस घमेंड को अपने पीछे रखना. काय त्या सद्गुरूंच्या उद्गारक असणाऱ्या दिव्यमय ज्ञानामध्ये मोठा अर्थ भरलेला आहे की या अंधकार असणाऱ्या सृष्टीला जेव्हा ज्ञान देण्याकरता आमचा जन्म झाला आणि जेव्हा या सृष्टीला अंधकारातून आम्ही मुक्त करून या सृष्टीला ज्ञानामध्ये परिपक्व केलं, म्हणून या तुझ्या देहरूपी असणाऱ्या शरीरातील अहंकाररूपी अंधकार माझ्या सद्गुरु सानिध्यामध्ये घालून ज्ञानात त्याला ज्ञानाने भरव, परिपक्व कर आणि त्याला परिपक्व करून आपल्या जीवनाचा उद्धार कर. हे सद्गुरु तत्व आपल्याला शिकवत असते. अनेक काळ मनुष्य सद्गुरु प्राप्तीच्या या मार्गक्रमणामध्ये अनेक काळ घालवत असतो. सद्गुरू तुम्हाला सहज प्राप्त होणार नाही. सद्गुरू प्राप्तीसाठी अनेक जन्माचा काळ हा व्यतीत करावा लागतो. आणि जेव्हा अनेक जन्माचा काळ तुम्ही ईश्वराची भक्ती जेव्हा करता, पुण्यात्मक कर्म जेव्हा तुम्ही करता, तेव्हा तुम्हाला सद्गुरू मिळत असतात. सद्गुरू मिळणं म्हणजे एका जन्माचं पुण्य नव्हे, सद्गुरू मिळणं म्हणजे अनेक जन्माचं पुण्य आहे. आणि जेव्हा आपल्याला सद्गुरू मिळत असतात तेव्हा आपण अहंकार अशा दृष्टीने सद्गुरू तत्वाची, सद्गुरूंची तुलना करायला लागतो की तेवढी दृष्टी, तेवढी सृष्टी ना आपल्या नेत्रामध्ये आहे ना तेवढं ज्ञान आपल्यामध्ये आहे. आणि तो गुरुद्रोह आपल्या शरीराला प्राप्त होत असतो. जीवनाचा अथंग असा समुद्र व्याप्ती या सद्गुरूंच्या परम ज्ञानामध्ये आहे की जेव्हा जेव्हा मंथन होईल त्या मंथनातून ही ज्ञानाची उत्पत्ती होईल, असे हे सद्गुरु तत्व आहे की जे अभेद्य आहे. जेवढे काळ बदलतील तेवढे काळ सद्गुरूंच्या ज्ञानाची वृद्धी होत असते, असे हे सद्गुरू तत्व आहे. परमपूज्य सद्गुरू श्री Ramannath Maharaj भगवान दत्तात्रेयांचे शिष्य या भोगावती किनारी भगवान दत्तात्रेयांच्या आदेशानुसार विराजमान झाले. प्रत्येक मनुष्यातील असणारा भोग विकार याची असणारी वृद्धी ही निष्कृत करून त्या देहाला ज्ञानमय करून त्याला यतीपर्यंत पोचून त्याचा उद्धार करणं, म्हणून ही नदी आहे भोगावती. आणि सद्गुरू Ramannath Maharaj हे उद्धारात्मक असणारा ऊर्जा स्रोत आहे जो भगवान दत्तात्रयांपासून ज्यांची निर्मिती झाली. अमृतवाणी ही आपल्या जीवनाचं सारसत्व या प्रवाहामध्ये आपल्याला विवेकाची वृद्धी निर्माण करण्याकरता सद्गुरू देत असतात. एक माळीचा जप करून मी सर्वश्रेष्ठ आहे हा अविवेक विचार जेव्हा तुमच्या शरीरामध्ये मनविकाराने उत्पन्न होतो तेव्हा एक माळीच्या जपातील असणारं पुण्य याचा सुद्धा तुमच्या शरीरामध्ये ऱ्हास होत असतो. म्हणून जीवनामध्ये नम्र भाव तुमच्या भक्ती मार्गामध्ये वृद्धी निर्माण करून त्या सद्गुरु तत्वाच्या ईश्वरी तत्वाला प्राप्त करण्याकरता सहाय्य करत असतो आणि तुमच्या जीवनाचा उद्धार करत असतो. अनेक तत्व जेव्हा देवतांचे एकत्र झाले त्याच्यातून निर्माण होणारे सद्गुरु तत्व आहे. अनेक ब्रह्मांडातील शक्ती जेव्हा एकत्र झाली त्याच्यातून निर्माण होणारी ही देवशक्ती म्हणजे सद्गुरु तत्व आहे. आणि या सद्गुरु तत्वाला शरण जाणं म्हणजे भक्ताचा उद्धार. म्हणून जीवनाच्या प्रत्येक पावलोपावली तुम्ही आपण तुमचे जीवन हे क्रमित करता वेळेस तुम्हाला सद्गुरु ज्ञानाचा अंगीकार करून आपल्या जीवनाला यशस्वी बनवण्याकरता सद्गुरूंचं नामस्मरण, सद्गुरूंचा ध्यास आणि सद्गुरूंचं चिंतन हे असणं अत्यंत आवश्यक आहे. अविवेक विचारांनी असे अनेक असे भक्त आहेत की जे अविवेक विचारांनी सद्गुरूंसमोर वाच्छता करत असतात. मग तुम्हीच एवढे सर्वश्रेष्ठ आहे तर तुमची व्याधी का तुम्ही दूर करू शकता? हा गुरुद्रोह तुम्ही प्राप्त करून आपल्या जीवनाचा ऱ्हास करत आहात, ही गोष्ट लक्षात ठेवणं अत्यंत आवश्यक.
आणि म्हणून सद्गुरु तत्वाचा अंगीकार करा, सद्गुरु ज्ञानाचा अंगीकार करा आणि आपले जीवन सद्गुरु रमणनाथ महाराजांच्या या दिव्यमय असणाऱ्या दरबारामध्ये सफलयुक्त करण्याकरता सद्गुरूंची सेवा होणं हे अत्यंत आवश्यक आहे. येत्या ज्येष्ठ पंचमीला म्हणजेच वार सोमवार प्रत्येकाने वेळ काढा. सद्गुरु रमणनाथ महाराजांना त्या दिवशी चंदन लेपन असतं. सद्गुरु रमणनाथ महाराजांना भगवान दत्तात्रेयांनी प्रगट होऊन आशीर्वाद दिला, पादुका दिल्या कुरबरपूर क्षेत्रामध्ये. ती तिथी म्हणजे ज्येष्ठ कृष्ण पंचमी. आणि या पंचमीच्या दिवशी सद्गुरु रमणनाथ महाराजांचा आशीर्वाद घेण्याकरता सोमवारी सकाळी 7 वाजता सर्वांनी गुरुस्थानावर हजर राहून सद्गुरु कृपेचा आशीर्वाद घ्यावा, ही समस्त भक्तगणांना सूचना आहे. जय रमणनाथ अवधूत चिंतन.
श्री guru dev datt Maharaj की जय.